बदलापूरच्या चार वर्षाच्या चिमुरडीवरती झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण देश हादरला. चिमुकल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अख्खा बदलापूर मंगळवारी रस्त्यावरती उतरलं होतं. मंगळवारी संपूर्ण देशाच्या नजरा बदलापूरवरती खिळल्या होत्या. बदलापुरातील आंदोलनाला काही तास उलटत नाही तोच नाशिकमधून अशीच एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात पुन्हा अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील वावी वेस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना उघडकीस आल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळत आहे. नराधमानं चार वर्षाची चिमुकली घरासमोर खेळत असताना तिचं अपहरण केलं आणि त्यानंतर तिच्यावरती अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चिमुकली राहत असलेल्या गावातील एका संशयिताने हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती तपासात समोर येत आहे. मुलीच्या नातेवाईकांनी पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी शोध घेत मुलीची सुटका केली. या प्रकरणी आरोपी टिल्लू उर्फ प्रकाश एकनाथ आहिरे वयवर्ष सव्वीस या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं आहे. फिर्यादीनुसार तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोस्को अंतर्गत गुन्हा तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, एकशे सदतीस दोन, चौसष्ट एक पासष्ट दोन प्रमाणे बाललैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम चार आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब आहेर करत आहेत. नेमकं काय घडलं? नाशिकच्या सिन्नरमध्ये धक्कादायक घटना घडली. सोमवारी संध्याकाळी चिमुकली आपल्या घरासमोर खेळत होती. त्याचवेळी गावातील एक परिचित तरुण चिमुकली जवळ आला. टिल्लू असं त्याचं नाव असल्याची माहिती मिळत आहे. याच तरुणाने चिमुकलीचं अपहरण केलं. बराच वेळ चिमुकली आली नाही, त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध घेतला, पण चिमुकली कुठेच सापडली नाही. त्याचवेळी चिमुकली सोबतच हा तरुणही बेपत्ता असल्याने सर्वांचा संशय बळावला. कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. पोलिसात चिमुकली बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आपल्या तपासाची सूत्र तात्काळ हलवण्यास सुरुवात केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. चिमुकलीचं त्याने अपहरण केल्याचं समोर आलं आहे. चिमुकली सापडल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तिला रुग्णालयात दाखल केलं. उपचारानंतर तिला तिच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं. या प्रकरणातील संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.